मित्रांनो नमस्कार, राम राम मंडळींनो. सिंधू नदीचं पाणी अडवायला जवळपास वीस वर्ष लागतील असा दावा अविमुक्तेश्वरानंद सरस्वती शंकराचार्य मित्रांनो या स्वामींचा आहे. ते काय म्हणाले मित्रांनो, आपण समोर बघूया व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारकडून सिंधू करारावर स्थगिती देण्यात आली. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीने दोन तासाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आणि सिंधू जल करारासंदर्भात भारताने घेतलेल्या निर्णयाविरुद्ध पाकिस्तानने टीका केली. दुसरीकडे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी मोदी सरकारकडे सिंधू नदीचे पाणी रोखण्यासाठी कोणतीही यंत्रणा नसल्याचे म्हटले आहे. मित्रांनो, हा दावा खरंच किती महत्त्वाचा आहे आणि स्वामी सरस्वती अविमुक्तेश्वरानंद कोण आहेत? मित्रांनो, जनतेला मूर्ख बनवलं जात आहे असे स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी दावा केला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर तेवीस एप्रिल रोजी केंद्र सरकारने पाकिस्तानसोबत पाणी सिंधू करार स्थगित करण्याचा निर्णय घेतला होता. पाकिस्तानसोबत सिंधू का पाणी करार स्थगित करण्याबाबत शुक्रवारी जलशक्ती मंत्रालयाच्या बैठक झाली आणि बैठकीनंतर केंद्रीय जलशक्ती मंत्री मित्रांनो यांनी निर्णय यांच्या मंत्रालयाची बैठक झाल्यानंतर त्या बैठकीनंतर जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी पाकिस्तानला एक थेंबही पाणी मिळणार नाही असे म्हटले. त्यानंतर आता शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी मोठा दावा केला आहे. सिंधू नदीचे पाणी अडवण्यासाठी भारताला जवळपास वीस वर्षे लागतील असा दावा स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी केला. आम्ही माहिती काढली की सिंधू नदीचे पाणी थांबवण्यासाठी कोणती व्यवस्था भारत सरकारकडे आहे, तेव्हा माहिती मिळाली की भारताकडे सिंधू नदीचे पाणी अडवण्यासाठी कोणतीच व्यवस्था भारताकडे नाही. जर भारताला सिंधू नदीचे पाणी पाकिस्तानात जाण्यापासून थांबवण्यासाठी व्यवस्था करायला लागली तर कमीत कमी वीस वर्ष लागतील असा दावा अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी केला. पैसे किती लागतील याचा विचार करू नका, कमीत कमी वीस वर्षाचा वेळ लागेल तेव्हा सिंधू नदीचं पाणी भारत आपल्याकडे अडवू शकेल.
तुम्ही म्हणताय की आम्ही सिंधू नदीचे पाणी थांबवू, याचा अर्थ जनतेला मूर्ख बनवलं जात आहे. ज्याचे अपयश आहे त्यांना पकडलं पाहिजे, असं शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी म्हणले आहे. मित्रांनो, खरंच हा विचार करण्याचा एक गोष्ट आहे. आणि मित्रांनो, काश्मीरमध्ये हल्ला झाला. मी ऐकले आहे की सरकार चार धाम यात्रा उत्तराखंडमध्ये पुढे ढकलण्याचा विचार करत आहे. मला पण मला वाटतं या यात्रा पुन्हा सुरू झाली पाहिजे. आता खात्री झाली आहे की कोणीतरी हिंदूंना आव्हान देत आहे. जर असे आव्हान असेल तर सरकारने आव्हान स्वीकारले पाहिजे आणि उत्तर दिले पाहिजे. अतिरेकी सहजपणे घुसले, शस्त्र घेऊन आले, लोकांना मारले आणि नंतर निघून गेले. अशा ह्या घटना मित्रांनो खरंच केविलवाणी आहे. आणि मित्रांनो, हा आपला भारत आहे. या घटनेवरून असे दिसून येते की सर्व हिंदूंनी स्वतःला सुरक्षित करण्याचा विचार केला पाहिजे. जर गरज असेल तर हिंदूंनी स्व स्वतःच्या शस्त्रांनी स्वतःचे रक्षण केले पाहिजे. ते म्हणतात की ते चौकीदार आहेत, पण तरी अतिरेक्यांना प्रतिकार करण्याचा कोणताही प्रयत्न झाला नाही. जर ते पाकिस्तानातून आले असतील तर कारवाई झाली पाहिजे. या घटनेतून आपल्याला शिकण्याची गरज आहे मित्रांनो. सगळ्या गोष्टी मित्रांनो आतापर्यंत आपण पाठीमागं बघितल्या. मित्रांनो, भारतामध्ये सतत निवडणुका येतात आणि अशा घटना होतात असे दावे करणारे खूप जण होऊन गेले आहे मित्रांनो, आणि ते सत्यही झालेलं आहे. घटनेतून आपल्याला शिकण्याची गरज आहे. सगळ्यात आधी आपल्याला अशा लोकांना जबाबदार धरण्याची, शिक्षा देण्याची गरज आहे ज्यांनी आपले रक्षण करण्यात चूक केली आहे. नंतर जर बाहेरचा कोणाचा हात असेल तर आपण त्यांच्यावरही हल्ला केला पाहिजे, अशी स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, हे खरंच आपल्याला कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला देश आपला महाराष्ट्र या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तथा धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत. आपला देश आपला महाराष्ट्र.